तर गुड मॉर्निंग नाशिककर, आपण निघालो आहे आज रामशेज किल्ल्यावरती. हर्षल आणि दिदी बुलेटवर एकदम मस्त जोरात येत आहेत. आपण नुकताच पोचलो आणि लगेच सुरुवात केली रामशेज किल्ला चढायला. आणि अर्ध्यात येऊन आपण नजारा बघतोय, किती छान ढग वगैरे दिसत आहेत. आणि डॉगेश भाई आपल्याला हँडशेक करताय. दीपक भाऊ मात्र एकदम फोटो काढण्यात बिझी आहे हर्षल भाऊंचे. आणि जास्वंदीचाही जवळपास टॉपपर्यंत पोहोचत आलेला आहे. आपल्यालाही लवकरच वरती जावं लागणार आहे. आपण थोडासा दम खाऊन जाणार आहे. हर्षल भाऊ चालले आता पळत पळत. आपणही चढायला सुरुवात केली आहे. सर्वच दमलेले आहेत. रस्ता पण थोडासा स्लिपरी आहे, दगडं वगैरे आहेत थोडेसे.
ए यार.
आपल्या जास्वंदी दिदी दगडांमध्ये अटकलेलं आहे, त्यांना जरा हात देऊन आपण आता वरती काढून घेतोय.
ये ना इकडे
हर्षल दादा एकदम दमून कमरेवर हात ठेवलेला आहे त्यांनी, जीवावर आल्यासारखं चालतंय. आणि दीपक भाऊ मात्र एकदम पुढे पळतच चालले. आता वरती पोचलोय. हर्षल भाऊंना फार आनंद झालेला आहे.
तर आज आम्ही आलेलो आहे रामशेज डोंगरावर.
अतिशय सुंदर अशी हवा इथे सुटलेली आहे.
कसं वाटतंय?
ते थोडीशी ढेरी वगैरे इग्नोर करा.
गारगार वाटतंय मित्रांनो.
आजूबाजूचा नजारा बघा.
हा आहे इथला व्ह्यू पूर्ण. कसं वाटतंय तुम्हाला हा व्ह्यू? गाईज, लोक बघू हा डोंगर कोणता आहे.
दीपक भाऊंचं म्हणणं काय, हा जो डोंगर आहे हा त्यांच्या पूर्वजांचा आहे. तर आपण त्यांचे दोन शब्द ऐकून घेऊ त्याच्याबद्दल आता.
दीपकच्या पूर्वजांचा डोंगर. दीपकच्या काय, आपल्या सगळ्यांच्या पूर्वजांचा डोंगर आणि आपल्याला त्याचा अभिमान वाटला पाहिजे.
तर दीपक दादांचं म्हणणं होतं की हे त्यांच्या पूर्वजांचा किल्ला आहे.
दीपक, दोन शब्द तुमच्या मोठ्या खानदानाबद्दल.
तर ऐका ते काय म्हणतात.
एकदम मस्त आहे, आपलाच आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. लहान पोरांना घेऊन या, त्यांना आमचा इतिहास सांगा.
हे जे दगड पिवळे झालेले दिसत आहेत,
कलर एकदम <laughs> निब्बार होता.
सोन्याचे.
आपण आता मस्त 2 मिनटं गार हवेचा आनंद घेऊ, थोडासा फॉर्म करू सेल्फी समोर. आपले केस पण मस्त हवेत उडताय. वा, चेहऱ्यावरचा ग्लो बघा आपला, काय विषय आहे का.
सुरुवात
आता आपण असेच हॉटेलवाल्यांचे ट्रेंड एकदा करून बघू.
अशोकनगर वरून.
अहो कुठून?
अहो, अशोकनगर वरून. खोट बोलायचं नाही.
नाद करते काय, यायलाच लागतंय. हॉटेल स्पंदन मिसळ.
चला आता आपली वरची मजाक मस्ती झालेली आहे. डॉगेश भाई पण थकले, हर्षल भाऊ मात्र नाचताच आहे. तर आता आपल्याकडे उतरायचं आपलं डोंगर, पहिले नाचून घेऊ देऊ त्यांना. हळूहळू उतरत उतरत अर्ध्या रस्त्यामध्ये येऊन आपल्याला मस्त काकडी खायची खाली.
हळूहळू उतरतोय सगळे, एकमेकांना आधार देत देत उतरतोय.
बस भाऊ.
जोर आलाय ना पळायला, कारण खाली जाऊन काकडी खायची आहे. काकडीचा आस्वाद घेताना आपले हर्षल भाऊ आणि त्यांच्याच सोबत मी आणि दीपक. दीपक मस्त ढेरी पसरवून बसलाय काकडी खाताना. चला तर मग काकडी खाऊन झाली आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.